नमस्कार. Parth Maratha Vadhu Var Suchak केंद्राच्या माध्यमातून ज्यांना क्लास 1, क्लास 2 अधिकारी मुलं पाहिजे असेल त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. आम्ही क्लास 1, क्लास 2 अधिकारी मुलामुलींची भरपूर अशी स्थळं आहे. त्यापैकी आज आपण एक क्लास 1 मुलाचा परिचय देणार आहे. तर मुलाचा जन्म 92चा आहे, BTech शिक्षण झालेलं आहे IIT Indore येथे आणि मुलगा UPSC परीक्षा पास होऊन त्याचा सध्या तो डेप्युटी डायरेक्टर म्हणून कार्यरत आहे आणि हा क्लास 1ची मुलाची पोस्ट आहे. असा हायटेड सुंदर क्लास 1 मुलगा ज्यांना पाहिजे त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. आमचा संपर्क नंबर आहे 9403414087. तसेच दुसरा नंबर आहे 9270202025. धन्यवाद.